नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला, कापसाचे भाव कधी वाढणार, तज्ज्ञांचे काय मत, त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. सी सी आयची कापूस खरेदी पन्नास लाख गाठींवर, खुल्या बाजारातलाही आधार, तेलंगणात सर्वाधिक खरेदी. भारतीय कापूस महामंडळाची म्हणजे सी सी आय कापूस खरेदी वेगाने सुरू आहे. देशातील सी सी आयने आतापर्यंत पन्नास लाख गाठी कापसाची खरेदी केली आहे. त्यापैकी महाराष्ट्रात सुमारे बारा लाख गाठींची खरेदी झाली असून सर्वाधिक वीस लाख गाठी खरेदी तेलंगणात झाली आहे, अशी माहिती सी सी आयच्या वतीने देण्यात आली आहे. सध्या बाजारातील येणाऱ्या जास्तीत जास्त कापूस सी सी आय खरेदी करत आहे, त्यामुळे खुल्या बाजारातील दरालाही आधार मिळत आहे. देशात यंदा कापसाचे उत्पादन कमीच राहण्याची शक्यता आहे. सी सी आयने यंदा तीनशे नऊ लाख गाठी उत्पादनाचा अंदाज दिला आहे. यंदा उत्पादन कमी राहूनही घटलेली मागणी आणि आयातीमुळे कापसाचे दर दबावात आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात सध्या कापसी भावात नरमाई आहे. परिणामी शेतकऱ्यांना खुल्या बाजारात हमीभावापेक्षा कमी दराचा कापूस विकावा लागत आहे. यंदा केंद्र केंद्र सरकारने मध्यम लांबीच्या धाग्यासाठी प्रति क्विंटल सात हजार सातशे दहा रुपये तर लांब धाग्यासाठी आठ हजार एकशे दहा रुपयाचा हमीभाव जाहीर केला आहे. सरकारच्या धोरणाकडे लक्ष आहे मित्रांनो. सध्या आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे भाव कमीच आहे आणि भारतातील भारतातील भाव जास्त आहे. त्यामुळे उद्योगा उद्योगांनी कापसाची आयात खुल्या करण्यासाठी मागणी केली होती. त्यानुसार केंद्र सरकारने एकतीस डिसेंबरपर्यंत कापूस आयातीवरील शुल्क काढले. एक जानेवारीपासून अकरा टक्के आयात शुल्क लागू होईल. मात्र हे आयात शुल्क कायमस्वरूपी काढावे अशी मागणी उद्योग उद्योगांनी केली आहे. या मागणीवर केंद्र सरकारने काय निर्णय घे काय निर्णय घेते हे महत्त्वाचे ठरणार आहे. सरकारच्या निर्णयाचा कापूस दरावर परिणाम होईल असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो. चला तर मग बघूया आता कोणत्या बाजार समितीमध्ये आज कापसाला किती भाव मिळाला. तर पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली चार हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती वडवणी, आवक आलेली सहाशे बहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सातशे दहा रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे एकोणऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार आठशे एकोणऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे एच चार लांब स्टेपल, आवक आलेली सोळाशे बारा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना, जात आहे हायब्रिड, आवक आलेली तीन हजार एकशे सोळा क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार सहाशे पासष्ट रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार आठशे पन अठ्ठावन्न रुपये. त्यानंतरची बाजार समिती उंबेड, जात आहे लोकल, आवक आलेली पंधराशे सत्त्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे सत्तर रुपये.
त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली दोन हजार क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे पाच रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोपरना, जात आहे लोकल, आवक आलेली बाराशे पाच क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे, सर्वात दर भेटले सात हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती सिंधी सेलू, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली अठराशे वीस क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये, सर्वात दर भेटले सात हजार आठशे ऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली आठ हजार पाचशे क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार दहा रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार आठशे पासष्ट रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव जे की आमच्यापर्यंत आलेले होते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.